Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपुष्यामृत नक्षत्र दोन हजार चोवीस तारीख पंचवीस जानेवारी या दिवशी काय करावे लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी. चला तर बघू ते. हा दिवस नवीन कार्य व्यवसाय सुरू करण्यासाठी उत्तम दिवस मानला आहे. घरकाम, भूमिपूजन इत्यादीसाठी अतिशय शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत योगाची वेळ पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटा मिनिटापासून सुरू होईल आणि सव्वीस जानेवारी दोन हजार दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटाला समाप्त होईल. खरेदी आणि शुभ कार्यासाठी हा काळ उत्तम राहील. तसेच पौर्णिमे दिवशी दोन हजार चोवीस वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग लक्ष्मी प्राप्तीसाठी काय काय सेवा करावे? गुरुपुष्य गुरु गुरुवारी पुष्य नक्षत्र आला तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग येतो, योग होतो. ह्या सर्व कार्यास शुभ समजले समजले जाते. या योगावर सुवर सुवर्ण खरेदी केली असता त्याची वृद्धी होते असं म्हटलं जातं. मात्र या मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण की पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले आहे. एक सामान्य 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 माणूस या शुभ मुहूर्ता शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवशी दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभता पासून वाचविण्यासाठी गुरुपुष्यामृत योग आहे. आपल्या जीवनातील यशाची प्राप्तीसाठी योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम जसे की व्यापाराची सुरुवात करणे, ना नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. गुरुवारी पुष्य नक्षत्र येत येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असते. गुरुवारी शुभ कामे करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ असल्याचे शुभ आणि अद्भुत फलदायी योग बन बनते. या दिवशी विविध लोक देवी <clears throat> विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याची सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीला पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते व तसेच या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळावे मिळण्या आल्यास आपल्याला कुलदेवतेची मनोभावे पूजा केल्याने त्याची त्यांचीही आशीर्वाद प्राप्त होते. तसेच लक्ष्मी मातेचे मंत्र एकशे आठ वेळा म्हणजे ह्या दिवशी गुरुपुष्यामृत दिवशी एकशे आठ वेळा म्हणा तुम्ही. हा मंत्र काय? ओम श्री ही श्री कमले कमलाये प्रसिद्धी प्रसिद्धी ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः. बघा आणखीन एकदा सांगते, ओम श्री ही श्री कमले कमलाये प्रसिद्धी प्रसिद्धी ओम श्री ही श्री महालक्ष्मी असे हे मंत्र तुम्ही काय करायचे, एकशे आठ वेळा पठण करा. व व्यक्तींच्या यशप्राप्तीसाठी यशप्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते. तसेच पुष्प नक्षत्र म्हणजे काय? पुष्पाचा अर्थ आहे पोषण करणारे, शक्ती देणारे, ऊर्जा देणारे. तसेच पुष्याचे आधी आधीचे नाव तिष्ठा असे त्यांचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख संपदा देणारे. तसेच नक्षत्राचे शुभ चिन्ह गायचे सत्वा सत सत्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले जाते. त्याचप्रमाणे पुष्प नक्षत्राच्या नक्षत्र गायीच्या सनातनातून निघालेले ताज्या दूध साखरे साखरे सारखेच आहे. पौष्टिक लाभकारी मानले पौष्टिक लाभकारी मानले, शांत करणारे म्हणजे मनाला शांत करणारे असे. तसंच गुरुपुष्यामृत योगावर सोने खरेदी करण्याची प्रथा आहे. सोन्याचे शुद्ध, पवित्र आणि अक्षय धातू असे म्हटले जाते. त्यामुळे या नक्षत्रात सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. या या नक्षत्रात नक्षत्रात वाहन, घर, जमीन आणि खरेदी करणे ही शुभ मानले जाते. तसेच या दिवशी देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा केल्यास माता प्रसन्न होते व घरात सूर्योदय सूर्योदय आणि सूर्याच्या पूर्वी देवी लक्ष्मीच्या आगमनापूर्वी तुपाचा दिवा लावावा. तसेच या दिवशी मंत्र जप केल्यास त्यांची अक्षय पुण्य लाभते. असे आहे गुरुपुष्यामृतची माहिती. Shree swami samarth.